विधान परिषदेमध्ये अंबादास दानवेंची प्रसाद लाड यांना शिवीगाळ, लाड यांच्याकडून दानवेंच्या राजीनाम्याची मागणी. विधान परिषदेमधल्या चारपैकी दोन मतदारसंघामध्ये ठाकरेंची शिवसेना आघाडीवर, कोकण पदवीधरमधून भाजपचे निरंजन डावखरे आघाडीवर, तर Nashik मधून शिंदेंच्या शिवसेनेचे किशोर दराडे आघाडीवर. Nagpur दीक्षाभूमी परिसरातील भूमिगत पार्किंगच्या बांधकामाला स्थगिती, देवेंद्र फडणवीसांची अधिवेशनामध्ये माहिती. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर, पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत यांची वर्णी. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर, पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोतांची वर्णी. पेपरफुटी प्रकरणावरून विधानसभेमध्ये विरोधक आक्रमक, यापुढच्या परीक्षा टीसीएसच्या केंद्रावर होणार, फडणवीसांचं आश्वासन, तर पेपरफुटीबद्दल खोटी माहिती पसरवणाऱ्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याचा इशारा. सत्ताधारी हिंदू नाहीत, राहुल गांधींच्या विधानावरून लोकसभेमध्ये जोरदार खडाजंगी, माफी मागण्याची अमित शहांची मागणी, तर मोदी उद्या उत्तर देणार. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी ठिकठिकाणच्या सेतू केंद्रांवरती महिलांच्या रांगा, भंडारा, नंदुरबार आणि सोलापुरामध्ये महिलांची तोबा गर्दी. भुशी धरणाच्या धबधब्यामध्ये पाच जण वाहून गेले, मृतांमध्ये चार मुलं आणि एका महिलेचा समावेश, चौघांचे मृतदेह सापडले, भुशी घटनेचे अधिवेशनामध्ये पडसाद. भुशी घटनेनंतरही बेफिकिरी, कोल्हापुरामधल्या दूधगंगा नदीमध्ये दोघे जण बुडाल्याची घटना, तर ताम्हिणी घाटामध्ये एक तरुण वाहून गेला. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या दिवसभर पुण्यात मुक्कामी, माऊली आणि तुकोबारायांच्या दर्शनासाठी वैष्णवांची गर्दी.